नाशिक शहरात जबरी चोरी करून पसार झालेल्या आरोपींना अवघ्या 6 तासाच्या आत अटक करून भद्रकाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं उल्लेखनीय यश संपादन केलंय. आरोपींकडून 10,42,632 रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला. सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास अरमान रसीद राईन, उत्तर प्रदेश ही महिंद्रा बोलेरो पिकअप घेऊन मुंबईहून उत्तर प्रदेशकडे निघाले होते. दरम्यान द्वारका नाशिक येथील ट्रॅक्टर हाऊस परिसरात गाडी थांबवली असता दोन अनोळखी व्यक्तींनी लिफ्ट मागितली. मालेगाव जाण्यासाठी भाडे देतो असं सांगून ते गाडीत बसले. जुना आडगाव नाक्याजवळ गाडी पोहोचल्यावर त्यांनी चालकाच्या पोटाजवळ चाकू लावून गाडी दिंडोरी रस्त्यावर नेण्यास भाग पाडलं. वणी गावाजवळ गाडी थांबून भर पावसात रात्रीच्या अंधारात चालकाला खाली उतरून त्याच्याकडील गाडी, मोबाईल, रोकड मिळून 10,42,632 रुपयांचा ऐवज जबरदस्तीनं लुटलाय. या घटनेनंतर फिर्यादीने वणी पोलीस ठाणे येथे नाशिक ग्रामीण येथे तक्रार नोंदवली. गुन्ह्याचे ठिकाण भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत असल्याने गुन्हा पुढे पाठवण्यात आला. तात्काळ कारवाई करत भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गंभीरतेनं दखल घेऊन तात्काळ आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले. 6 तासात दोन्ही आरोपींचा शोध लावला. मनमाड नांदगाव रोडवर नागापूर येथे आरोपी जगदीश अर्जुन मोरे दुधखेड, राहुल भाऊसाहेब मोगल निफाड हे पळून जात असताना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून खालीलप्रमाणे मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. महिंद्रा बोलेरो पिकअप 10,16,632, विवो मोबाईल 25,000, रोकड 1,000, एकूण ऐवज 10,42,632. आरोपी जगदीश मोरे याच्या विरोधात यापूर्वी विविध पोलीस ठाण्यांमध्ये 7पेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यात घरफोडी, चोरी, जबरी चोरी व हत्येचा प्रयत्न आदींचा समावेश आहे. सदर यशस्वी कारवाईत अधिकाऱ्यांचा मोलाचा सहभाग. सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रणदिवे, पोलीस हवालदार नरेंद्र जाधव, संदीप शेळके, लक्ष्मण ठेपणे, नारायण गवळी, धनंजय हासे, जावेद शेख, तौसिफ सय्यद.